नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वाढदिवसाचे औचित्य साधत आपला माणूस संतोष शिंदेकडून जीवरक्षक टीमला एकावन्न हजार रुपयांची मदत. माऊली प्रतिष्ठान शहापूर यांच्या वतीने आज सकाळी अकरा वाजता आपला माणूस संतोष शिंदे यांचा वाढदिवस सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आगळ्या वेगळ्या अभिनव पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी संतोष शिंदे यांच्या हस्ते जीवरक्षक टीमला वाढदिवसाचे औचित्य साधून एकावन्न हजार रुपयांचा चेक मदत स्वरूपात प्रदान करण्यात आला. या प्रसंगी आपला माणूस संतोष शिंदे यांनी जीवरक्षक टीमच्या कार्याची दखल घेत जीवरक्षक टीमचे सदस्य समीर चौधरी, रवींद्र मडके, प्रदीप गायकर, मुकुंद भगत, भावेश ठाकरे, साहिल कातडे, शिरीष चौधरी, रमेश डिंगोरे, गजानन शिंगोळे, दिनेश पाचघरे, नवनाथ दळवी, सुनील घरत, अमित तावडे, आशिष तावडे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार केला.
दिवस असला की नेमकंच काहीतरी वेगळं असतं. आज देखील शहापूरमध्ये आपण वेगळं करून जीवरक्षक टीमला आपत्तीकालातलं साहित्य दिलेलं आहे. एक मोठी मदत आपली झालेली आहे, काय सांगाल?
मी एक दोन चार दिवस अगोदर शहापूर लाईव्हला चर्चा चालू होती, कारण ही जी जीवनरक्षक टीम आहे शहापूरची, समीर चौधरी आणि त्यांचा पूर्ण ग्रुप, हे मी बऱ्याच दिवसातून बघतोय. कुठं पाण्यात एखादा कोण मा माणूस बुडला तर त्याला काढायचा काम, माऊलीला कोणी अडकले त्यांना जाऊन काम, हायवेला आता हे दोन दिवस अगोदर बघतोय रात्री एक एक दोन दोन वाजता ही लोकं तिथं उभे राहून जे काय खड्डे पडले तिथे ॲक्सिडेंट व्हावा नाही, म्हणजे जे काय तालुक्यात प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नावरती ते त्यावरती उभे राहून आपल्या तालुक्यातील लोकांसाठी उपयोगी पडत आहेत. आणि त्याच्यामध्ये शहापूर लाईव्हला असं चालू होतं का ती बिचारी मंडळी मनापासून करतात आणि सर्व चांगल्या घरची आहेत, कोणी पैशाची अपेक्षा धरणारी नाही आहेत, परंतु त्यांना जेव्हा ही जे काय आता आपण वस्तू दिलेल्या आहेत त्याची गरज आहे, कारण ते जेव्हा एखाद्याचा जीव वाचवतात तर तेव्हा त्यांचा पण जीव जाण्याची शक्यता आहे. मग त्यावेळी त्यांना से सेफ्टी काहीतरी पाहिजे, तर त्या ज्या गोष्टी असतील त्या त्यांना मिळाव्या या एक उदात हेतूने मी विचार केला का जर आपण वाढदिवस करतो, अनेक काय वेगवेगळे प्रकार करत असतो, परंतु यावर्षी साध्यापणाने आपला वाढदिवस साजरा करावा आणि त्यातून जे काही पैसे माझे खर्च होणार आहेत ते मी त्यानिमित्ताने एक त्यांना मदत होईल, त्या काही वस्तू येतील त्यासाठी ती मदत मी केलेली आहे. ती माझी एक छोटीशी मदत आहे, खारीचा वाटा आहे. आणि माझा तालुक्यातील इतर जे काही व्यावसायिक असतील, तुमचे राजकारणी असतील, सर्वांना एकच म्हणणं आहे का ही जी मंडळी चांगल्या पद्धतीने काम करते तालुक्याच्या लोकांसाठी, तर सर्वांनी छोटी काय मदत त्यांना करावी का जेणेकरून त्यांच्याकडून जास्तीत जास्त आपलं चांगलं काम होईल. कारण जेव्हा एखादा मोठा प्रसंग आला तर आपल्याला जिल्ह्यातून किंवा महाराष्ट्रातून मदत मागवायला लागते, परंतु ही जर टीम चांगल्या पद्धतीने झाली तर आपल्याला तात्काळ इथं मदत भेटू शकते. या एक हेतूने मी हा काम केलेला आणि सर्वांना आवाहन करतो तर सर्वांनी यांना चांगल्या पद्धतीने मदत करावा. आत्ता पण मी माझ्या वाढदिवसाला सर्वांना सांगितले का गुच्छ आणि हे काय आणू नका, जे काय पैसे असतील ते या मदत पेटीमध्ये टाकावे तर जेणेकरून ते पैसे पण आपण त्यांना मदत देऊ शकतो. ही एक अपेक्षा धरून मी एक आजचा वाढदिवस साजरा केलेला आहे.
मध्ये महत्वाची मोलाची भूमिका बजावणाऱ्या जीवरक्षक टीमला मदतीचा हात मिळतोय. काल देखील धीरज जुगरे यांनी साहित्य दिलं, आज संतोष शिंदे यांचा वाढदिवस आहे, आपल्याला साहित्य मिळतंय, काय वाटतं?
प्रथमतः आपला माणूस संतोष भाऊ शिंदे यांना वाढदिवसाच्या आमच्या जीवरक्षक टीमकडून भरभरून शुभेच्छा. खोपोली ते पुणे या ठिकाणी जे आपत्ती व्यवस्थापन टीम काम करते ते गुरुनाथ भाऊ साटीलकर यांचं यांची प्रेरणा घेऊन आमचे मित्र समीर चौधरी आणि आमच्या माझ्या मनात या शहापूरसाठी एक नवीन संकल्पना, एखादी टीम आपण तयार करावी हा उदात्त हेतू ठेवून आम्ही या टीमची स्थापना केली. ही सन दोन हजार एकोणीसपासून या टीमला सुरुवात झाली आणि हे कार्य पुढे नेण्यासाठी आमचे सर्व जीवरक्षक टीमचे शिलेदार या ठिकाणी आज जे उपस्थित आहेत त्या सर्वांनी, प्रदीपजी गायकर असतील, तावडे कंपनी असेल, सर्व जे या संघ टीममध्ये उत्स्फूर्तपणे आम्हाला मदत करतात, या टीमच्या माध्यमातून हे कार्य आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू. आणि या टीमला ज्यावेळेस आम्हाला सुरुवात केली त्यावेळेस बबनजी हरणे असतील यांनी आम्हाला बोट उपलब्ध करून दिली, त्यानंतर कदम साहेब असतील त्यांनी आम्हाला थोडं साहित्य उपलब्ध करून दिलं. परंतु हे करत असताना जेव्हा आम्हाला कुठे जायचं असेल तर आम्ही कुठलाही कोणाचा एक रुपया न घेता आम्ही आमच्या स्वखर्चातून या ठिकाणी मदतीसाठी जात असतो. आणि ज्यावेळेस एका मोठी घटना घडली त्यावेळेस जर आमच्याकडे साहित्य नसेल तर आम्हाला खूप अडचणी येत असतात आणि ती अडचण दूर करण्याचं काम आज आमचे भाऊ संतोष भाऊ शिंदे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही भाऊंना अशीच समाजसेवा आपल्याकडून द्विगुणित होत जाऊ आणि आमच्या टीमला आम-, आपला पाठीवर आमच्या थाप राहू, जेणेकरून आमचं कार्य हे अविरत अखंडपणे चालत राहील, एवढी या वाढदिवसानिमित्त आपल्याकडून अपेक्षा ठेवतो आणि येथेच थांबतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.